nagpur शहरातील पाचपावली पोलीस ठाणे हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर बळजबरीनं शारीरिक अत्याचार करण्यात आले. अत्याचार करणारा देखील अल्पवयीनच आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून दोघांची मैत्री इंस्टाग्रामवरून झाली होती, हे विशेष.
मिळालेल्या माहितीनुसार पीडिता 14 वर्षांची आहे आणि जरीपटका येथील रहिवासी आहे. तिची ओळख 2 महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामद्वारे 16 वर्षीय आरोपीशी झाली होती. त्यांची मैत्री झाली आणि चॅटिंगच्या माध्यमातून दोघांमध्ये संवाद सुरू झाला. 23 ऑगस्ट रोजी पीडिता पाचपावलीतील तिच्या आजीच्या घरी आली होती. दरम्यान तिची आजी काही कामासाठी बाहेर गेली असता आरोपी तिला आजीकडे भेटायला आला. घरी कुणी नसल्याचा फायदा घेत त्यानं पीडितेशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. मात्र नंतर मुलगी शांत राहायला लागली. दरम्यान तिच्या आईनं विचारणा केली असता तिनं संपूर्ण आपबीती सांगितली. त्यानंतर पीडितेच्या आईनं पाचपावली पोलीस ठाण्यात पोहोचून तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी बलात्कार आणि पोक्सोच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे आणि अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. तुर्तास पोलीस पुढील तपास करत आहेत.
मुलगी जरीपटका येथे राहणारी आहे, ती याच्या आपल्या आजीच्या घरी आली आदर्शनगर पाचपावली एरियात. आणि तिची 2 महिन्यापूर्वी एक फ्रेंडशिप झाली पाचपावली ठक्करग्राममध्ये एका राहणारा पोरासोबत. तर ते खात्री झाली, जसं पीडितेचं आईवडील येऊन जेव्हा फिर्याद दाखल केली, आम्ही खात्री करून घेतली, गुन्हा दाखल केलं, आरोपीला ताब्यात घेतला, परंतु तो आरोपीचं पण वय कमी आहे, विधी संघर्षित बालक आहे. तर गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहे. WPSC Shedge हे तपास करत आहे. आरोपी ताब्यात आहे. CWC समोर हजर करून पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
एकमेकांची ओळख कसा झाली आहे आणि काय पुरी घटना झाली आहे, काय नाही?
नाही, इंस्टाग्रामवर 2 महिन्याच्या आधी झालेली आहे. त्याच्यात त्यांचं रूपांतर प्रेमांतर झालं. ती मुलगी पीडित मुलगी आहे, 14 वर्ष 6 महिन्याची आहे आणि मुलगा 16 वर्षाचा आहे. त्याच्यामुळे जे कायदेशीर कारवाई करणं सुरू आहे, CWC समोर हजर करून बाकी कारवाई करण्यात येत आहे.